सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. येत्या वीस मेला आपल्याकडे मतदान होणार आहे लोकसभेचं. आपणास ठाऊक आहे, माझी सांगायची काही तशी गरज नाही, खूप जाहिरात पण होते, परंतु तरीही आपण काही अंशी मतदान करताना उदासीनता बाळगतो. तसं काही करू नका. तुमचं किती महत्त्वाचं काम असू द्या, ते महत्त्वाचं काम करा, परंतु सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून अगोदर आपला मतदानाचा हक्क तो गाजवा. आपलं हे कर्तव्य आहे, ते कर्तव्य पार पाडा. आपल्याला लोकशाही मजबूत करायची असते, ती मजबूत करा, ती तुमच्या एका मताने होईल. हा देश कोणाच्या ताब्यात द्यायचा आहे, या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं आहे, हे आपलं एक मत ठरवेल. आपल्या एका मताची किंमत खूप आहे, खूप आहे. मी पुन्हा तेच सांगतोय, खूप मोलाचं मत आहे आपलं. इकडे जाऊ, सुट्टीवर जाऊ, याच्यासाठी आपल्याला भरपूर दिवस असतात. पाच वर्षांनी हा एक दिवस येतो. माझी आपणास नम्र आणि कळकळीची विनंती आहे, आपण मतदान करा. आपल्या आजूबाजूचे आपले नातेवाईक यांनाही हक्काने सांगा, जसं मी तुम्हाला हक्काने सांगतोय. हे आपल्या देशासाठी सगळ्यात मोठं काम आहे, ते काम तुम्ही करा. नव्हे ते आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे, ते कर्तव्य तुम्ही पार पाडाच आणि पाडाल ही आशा बाळगतो. मतदानाला नक्की जा आणि इतरांनाही घेऊन जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.